तर Eknath Shinde अखेर सरकारमध्ये सहभागी झालेत. उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार की नाही याबद्दल अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सस्पेन्स होता. मात्र दिवसभर शिंदेंच्या नाराजी नाट्याच्या घडामोडी घडत होत्या. अखेर कसा संपला या सगळ्या नाट्याचा सस्पेन्स बघूया.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे
अखेर Eknath शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे.
संविधानाबद्दल.
मात्र दिवसभर शिंदे बोलेना शिंदे मानेना असा खेळ सुरू होता. Eknath शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं आणि महायुतीत सगळं ऑल is वेल व्हावं म्हणून दिवसभर नेत्यांनी वर्षाचे उंबरठे झिजवले. आधी शिंदे गटाच्या नेत्यांनी एकनाथ शिंदेंची वर्षावर मनधरणी केली. उदय सामंत, भरत गोगावले आणि संजय शिरसाटांनी शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची विनंती केली. आमचं करिअर तुमच्या हाती असं म्हणत शिवसेनेच्या आमदारांनी शिंदेंना साथ घातली.
असं वाटतं की आता कोणाचीही नावं येऊ नयेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. कारण आमच्या कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुणीतरी जाऊन बसावं. हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे. कारण आम्ही नेता म्हणून Eknath Shinde साहेबांनाच मानतो. आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना डावलून कोणतरी काही करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार नाही.
Eknath शिंदेंनी पक्षाच्या वाढीसाठी सरकारमध्ये सहभागी व्हावं अशी शिंदेंच्या आमदारांची मागणी होती.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पोटात एक आणि ओठात एक असं कधीच नसतं. आम्ही गेली 25 वर्षे मी त्यांच्याबरोबर आहे, त्यामुळं ते जे बोलतात ते बोलतात. त्यांनी पहिल्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन ठाण्यामध्ये सांगितलं की महायुतीच्या बाबतीत सरकार स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पक्ष किंवा महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाला शिवसेनेचं पूर्ण समर्थन असेल. काल राजभवनवर देखील त्यांनी हेच सांगितलं की जो सरकार स्थापन करायचा दावा आम्ही केलेला आहे त्याच्यामध्ये महायुतीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाला माझं समर्थन असेल. त्यामुळे पोटात एक आणि ओटात एक असं बोलणारे नेते माननीय शिंदे साहेब नाहीत, त्यामुळे ते नाराज असायचा प्रश्नच नाही.
देखिए, ये अनाउंस करना उनका प्रेरोगेटिव है. हम सब विधायक इकट्ठा होकर उनको कल शाम या रात को मिले. हमने क्लियर कट बोला है कि आपको आना चाहिए कैबिनेट में, उप मुख्यमंत्री पद स्वीकारना चाहिए और हम सबकी एक जिद है, आप नहीं होंगे तो कोई भी अंदर नहीं आएगा. तो उन्होंने पॉजिटिवली उसका विचार करने की मान्यता दी है और वो मोदी साहब का बहुत सुनते हैं, मोदी साहब और शाह साहब का.
Eknath शिंदेंचा निरोप घेऊन उदय सामंत, भरत गोगावले फडणवीसांच्या भेटीला सागर बंगल्यावर गेले. त्यानंतर शिंदेंचं शिष्टमंडळ राजभवनावर गेलं आणि शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याचं पत्र राज्यपालांना देण्यात आलं.
कल हम सब एमएलए और एक्स एमपी मंत्रियों ने जो साहब को विनती की थी उप मुख्यमंत्री पद लेने की, वो माननीय Eknath Shinde साहब ने मान्य की है और वो संदेशा लेके हम देवेंद्र जी फडणवीस साहब के पास आए थे और उन्होंने माननीय Eknath Shinde साहब को उप मुख्यमंत्री पद की शपथ लेने का जो लेटर था वो हमारे पास दिया है, वो हम राजभवन पे लेके जा रहे हैं.
भाजपचे संकटमोचक गिरीश महाजनही एकनाथ शिंदेंच्या भेटीला पोहोचले. अखेर शिंदेंच्या उपमुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स संपला आणि ऑल is वेल चा निरोप घेऊन गिरीश महाजन बाहेर आले.
5 वाजता एकनाथजी त्या ठिकाणी मैदानावर येणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत आणि ते शपथ घेणार आहेत. अगदी अगदी all is well, all is well.
2022 मध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री झाले तेव्हा नाराजीनं मात्र पक्षादेश मान्य करत फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदेंनी नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. एक वर्तुळ पूर्ण झालंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.